अठरा जून जो आसा रेव्ह्युशन डे गांधीजीन सेलिब्रेट करता अशें बघता एक महान नेतो आमचो मधला डॉक्टर राम मोहोया ग्रेट स्वातंत्र्य सेननी ज्या मनशान गोयम तो आमचो सुशेग गोव्यात विश्रांती गव जुलिओ मिनेजी हांगेर आनी त्याने गोंयान पळयलें की पोर्तुगीज जुन्मी राजवड चालू असा हा भाषण भाषण कर बंदी आशिली जमा बंदी आशिली हे सगळे मोडीत काढपाई का लोक त्या अप्रोच झाले आणि तो डेरी मनीस जे जे कीर्ती लहान कीर्ती मुर्ती शोटी पण कीर्ती मोठी या मनशान फुडाकार घेतला लोकांना जमले तुम्ही जणात त्यावेळ बी काय नाशिली हे एकोणीस समर्थन सांगता ही हा जो ही पण दाटी डोंगरली तो आयलंड धाकटो जो डोंगोर म्हणजे तसं आशिल् आमचे फिडाफॉट हे इलेशे आशिले हे जे लोकांक जमले हजारांनी लोक जमलो ते त्या त्यावेळेला काही म्हणून पाच झाले गो जमलो त्या नेत्याक लागून पोली भाषण ऐकू लागल पण इतली बंदोबस्त पोलीस आशिल् आणि पोलिसेक जेव्हा बातमी कळी बाबा हा कोणी तरी मांडला जमता ह्या लोह्या महिन्यात त्या लोह्या महिन्यात नाशिले हे हंगा जमतो आणि लोकांना एकपोट करतो आणि पोर्तुगेज राजवटा झगडपी राजवट झगडपा लागून इतकला बंदोबत आशिल्लो आणि हजार लोक जमले पाऊस पडतो त्यामुळे जो घोडा गाडीन आलो त्यामुळे बोरगा फ्रीडम फार्टंबरो शताब्दी चालू असा

आमचं मिनिस्टर बंद असल्या कारणाने आमचा होळेचे पात्र रवी नायक वेगळा मिनिस्टर त्यापाठी पहिले पाठी मैदान आहे आमचा खुशी असा तो म्हणजे सांगू बोलत आहे की त्या सदा सदा काळ तो लोकांमध्ये असता आणि आमचा रोह्यामध्ये आयोजन जाय आशिल्लो दुसरे बाकीचे आमचे गेस्ट असतले आणि सकाळ सकाळ प्रोग्राम असतो आमचे फुडा फुडा आमच्या मध्ये असा बाब वसंत बाब नायक ते आमच्या स्टेजीर बसतले बाब विष्णू आमले असा बाब अमन प्रवटा असले तिने आमच्यामध्ये जीवन कशा असतात आणि पंडित जे लोक असतात हे सगळे लोक असताना काही खेड्यापुढे आता पाहुणा आरोग्य बरं नसल्या कारण आज सुद्धा पाहुणा ते आम्ही त्यांना शिरणार ज्यांनी पंच्याऐंशी नव्वदावी वर्ष कम्प्लीट केले असा असे मनीस आमची मध्ये आम्ही सदा त्यांना याद करता अवयाद ना। याद करता आमच्या मध्ये असा त्यांना याद करता आणि जे आमचे ना त्यांना हयात जे जातात त्यांना याद करता आम्ही शत नमस्कार करता त्यांना त्यांची कुटुंबात त्या मुलं बापाई सगळे सांगतालो बाबा त्यावेळेस अशीच अशी जमिनी राजवट आशिली असा मार पडालो आमकात नी आम ररेस्म व्हायनंतर सुद्धा कुटुंबात सुद्धा हरॅसमेंट बी दाताला ह्याच्या घरात राव जाता जेवण माण सोडून बिघ नाश्त फ्रेसवाला फिडामोड जो बाबा बाबाय आम्ही या सगळे भरगे जमून प्रोग्राम गोभर वरत एक लोह्याची कीर्ती आणि स्वतंत्र सग सैनिकांचे त्याग केले लोकांमध्ये लोकांमध्ये येऊ भ्यांमधी येऊ त्याला दर वर्षा वेगवेगळे प्रोग्राम आम्ही आता तेरा तारखे एस ए रायटिंग कॉम्पिटिशन घेतला त्यातून प्रमुख मुद्दा आमचा डॉक्टर राम मनोरव्या आणि गोळची क्रांती हे टॉपिक असतात वेगवेगळे टॉपिक असतात त्यात सुंदर भुरगी बनवतात जवळ साठ एक भुरग्यांनी पार्टिसिपेट केले व प्रोग्राम झाला असा त्यांग प्राईज डिस्ट्रीब्युशन आम्ही आनंद करतोय तीन कॅटेगरी आठवी नववी दहावी क्लास प्रत्येक कॅटेगरी पाच पाच प्राईज देतात आम्ही विथ समांतर बरी प्राईज असतात एक करता त्याच्या बाद इव्हनिंग आमचं पॅट्रेटिक्स देशभक्त गीत स्पर्धा असतात दरवर्षी तांग कॅश प्राज तीन हजार फर्स्ट प्राइज एलोम ट्रॉफी अडीच हजार सेकंड प्राईज एलम्पिक ट्रॉफी थर्ड प्राईज आता दोन हजार एलोबीड ट्रॉफी आणि कन्सुलिचे प्राईज असतात त्यां स्कुला मडगाव सराव सगळी स्कुला स्पेशली इन्वयट करतात ती भरगी येतात त्या भारत चित्रकला स्पर्धा घेतात ते चारशे पाचशे भगी पार्टिसिपेट जातील तीन कॅटेगरी त्यांनी वेगवेगळे प्राईज देतात आणि हे ओपन जो आता आपण स्कुला एडमिशन धाडा कोणाला दिसत पार्टिसिपट काय प्रोग्राम तीन वरांचे प्रोग्राम स्टार्ट जातात तिनं हा रिपोर्ट करतात जी झाली आमची स्पर्धा सांगा वेळा चीफ गेस्ट म्हणून लाभले आपली गोर राज्याचे जी पीचे प्रदेश अध्यक्ष आणि माजी आमदार फातोडेचे बाब दामोजी नाईक दुसरा आमचे सदाचे मडगावचे आमदार स्पेशल इनवार्टी जो बाप बाब दिगंबर एक्स सी एम आणि मडगावचे लाडके आमदार बाब दिगंबर कामत आमचे स्पेशल इनव्हाटी म्हणजे चरपर्सन बाब दामो शिरोडकर आसा त्याचबरोबर आता स्पेशल आपल्याला आपले तो बाकीचे कौन्सिलर बी आता आम्ही स्पेशल इन्क्यटरी केलेली असा तातून आम्ही तीन सत्कार मूर्ती दोला दरवर्षी सत्कार करतना खूप खोशी भोगता आम्ही या फाटी सत्कार मूर्ती मधी बाब रिपोर्टर मंगेश बाब बोरकार यांचे नाव आम्ही केलेलं असं त्यांना सत्कार करतले त्या भारत फॉरेस्ट फॉरेस्टाचा एम्प्लॉई बाप जुलिओ फेनांडिस त्याने हजारांनी सरप धरल्या दल्ला धरल्या आणि केंद्र फोनमार अवलेबल असा आणि के दोन चार पटी रात्री दोना तिनं फोन धावून येतात असं मन्षी ऑनर करतात जुलिओ फेर्नाडीस हे आक्षेपात गावात तिसरं मनी असा आम्हाला श्यामकुमार जामोनी आज मडगाव पण पहिला हर्समेन ना

की एक दिसा तीन चार असू दोन तीन तो एक तो बघा कोणा पैसे घेणार सो अस मनशा दिसले कमिटी बाय हे मी सेलिब्रेट करिया लोकांनी येऊन आणि अस्मक आसमो कारण बोलले असे तीन सत्कार जातले जातले जवळजवळ शंभर वर प्राइजीस आम्ही देतात तातून आम्ही हवे सराउंडिंग दिस स्कूल प्रोजेक्ट पण ज्या स्कूलन हवे पहिला पर्सेंटेज ना त्या हवे पहिला त्या भुग्या भाव करतात नॉर्मली पर्संटेज काम जाता प्रायमीकडे नाकुला पहिले भर ह करता इन्वयट केला एलाँग वीथ पेरंट्स है टीचर हे आणि तुमचा हलर घेऊन केला आम्ही खुशी जाता आणि भरगे टेलंटेड भरगे असा फुडली पिढी आता तयार झाल्या त्या निमित्तान हे सगळे सत्कार केले होता आणि प्रबंद साडे ओरांचे असतात सरकारी प्रोग्राम सकाळी जातो आणि सांगा प्रोग्राम जातो पण दोन्ही प्रोग्राम पार्टिसिपेट असतात सकाळी प्रभात फरी जाता प्रभात चारशे पाचशे भरगी जातात सातशे आठशी भगी असतात पण प्रभात फरी काढत तातून गव्हर्मेंट प्रोग्राम तीन संस्था असतात तीन तीन भाषे

ಅಗೇನ್ ಠಿಂಗ ನಾಡೋ ಗಾಡಿ ನಾಲ್ಕು ಶರೀರ ಜಾಗೂಕ ರಾಮ ಸರಾಂಗೆ ಟೆಕ್ಸ್ವಾ ಪಾಯಲ್ಟ್ ಮಡಗಾ ಯೋಚನೆ ಇನ್ವೈಟ್ತಾ ಸಾವಿರ ದೇಶಭಕ್ತಿ ಮಡಗಾ ಪ್ರಯತ್ನ ಕುಟುಂಬ ಸ್ಕೂಲ

तो आता लक्षणा दर्ण, हे करतोय दर गणना आणि तुलना आता पहिले सेवा मेळले नंतर मनुष्या मेळले आदेश आधी बाबा मिळले पण तुला तो आता बंद असल्या मेळतात पॉटिक मेळतात आणि एक थोडी कृती आमची असली हे घडणार आता बसतले आणि जो कोण रस्ता गव्हर्मेंट काय करू शकणार आणि आमच्या सरकारला इशारा असा आहे करून हे लोकांचे पब्लिक जाऊन असा जा पब्लिक बिल्डिंग जे असा ती मेंटेन जाऊन सांभाळून काम असा काही गोष्टी सरकार सहज करू शकतात आणि जेंडर पर्सन जर चॅनल